दोन माजी मुख्यमंत्री आणि एक माजी केंद्रीय गृहमंत्री ज्या जिल्ह्याने दिला त्या लातूरबद्दल आज आपण बोलणार आहोत. असं म्हणतात लातूर हा खऱ्या अर्थाने काँग्रेसमय जिल्हा होता. माजी मुख्यमंत्री vilasrao deshmukh, माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर हे दोन्ही मुख्यमंत्री लातूरने महाराष्ट्राला दिले. सलग 7 वेळा लोकसभेवरती निवडून जाण्याचा विक्रम करणारे शिवराज पाटील चाकूरकर हे लातूरचेच. पण काँग्रेसचे इतके मातब्बर नेते लातूरमध्ये असताना देखील काँग्रेसचा हा गड आता भाजपच्या ताब्यात गेलाय. थोडक्यात काँग्रेसकडून भाजपने खेचून आणलेला मतदारसंघ म्हणजे लातूर लोकसभा मतदारसंघ. आता अशी ओळखच लातूरची सांगितली जाऊ शकते. पण आता पुन्हा काँग्रेस कमबॅक करणार का हे लातूरमध्येच कळेल आणि त्यामुळे येऊ घातलेल्या निवडणुकीत लातूर लोकसभेची लढत नक्की कशी होणार आहे ते जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे 1977 साली विभाजन होऊन लातूर लोकसभा मतदारसंघ निर्माण झाला. 2004 पर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. या ठिकाणी vilasrao deshmukh आणि शिवाजीराव पाटील चाकूरकरांचं वर्चस्व होतं. 80 ते 99च्या दरम्यान सलग 7 वेळा लोकसभेवरती निवडून जाण्याचा विक्रम शिवराज पाटील चाकूरकरांच्या नावावरती आहे. पण विलासराव देशमुखांच्या पश्चात काँग्रेसला उतरती कळा लागल्याचं चित्र दिसतंय. लातूर लोकसभेत भाजपने काँग्रेसला पहिला धक्का दिला तो 2004 मध्ये. भाजपच्या रूपा निलंगेकर यांनी शिवराज पाटील चाकूरकरांचा 35,000 मतांनी पराभव केला. या पराभवानंतर काँग्रेसने 2009च्या निवडणुकीत भाकरी बदलली आणि जयंत आवळे यांना उमेदवारी दिली. तर तिकडे भाजपनेही रुपाताई निलंगेकर यांच्याऐवजी सुनील गायकवाड यांना मैदानात उतरवलं. यावेळी उमेदवार बदलण्याचा निर्णय काँग्रेसच्या पथ्यावर पडला आणि आवळे यांनी विजय मिळवत लातूरची जागा परत मिळवली. पण कमबॅकची ही संधी काँग्रेसला 2014 मध्ये कायम राखता आली नाही. यावेळी भाजपने पुन्हा सुनील गायकवाडांना संधी दिली, तर काँग्रेसने उमेदवार बदलाची परंपरा कायम राखत दत्तात्रय बनसोडेंना रणांगणात उतरवलं. काँग्रेसचा प्रयोग इथेही फसला आणि भाजपचे गायकवाड तब्बल 2.5 लाखांच्या मताधिक्याने विजयी झाले. 2019 लोकसभा निवडणुकीत भाजपने sudhakar shrungare हा नवा चेहरा देत धक्का तंत्राचा वापर केला. भाजपची जिल्ह्यात असलेली ताकद आणि मोदी लाटेत शृंगारे यांनी 6,61,495 मतं घेत मोठा विजय मिळवला. तर काँग्रेसचे मच्छिंद्र कामत 3,72,384 मतं मिळवत दुसऱ्या नंबरवरती राहिले. महत्वाचं म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे राम गरकर 1,12,255 मतं घेत तिसऱ्या क्रमांकावर राहिले. ही झाली 2014 आणि 2019 लढत. पण आत्ताची 2024 लोकसभा लढत नेमकी कशी होऊ शकते हे पाहताना इथून पक्षनिहाय इच्छुक उमेदवार कोण कोण आहेत, कुणाची चर्चा आहे ते पाहायला हवं. महायुतीमधील भाजपकडून विद्यमान खासदार भाजपचे sudhakar shrungare इच्छुक आहेत. पण गेल्या 5 वर्षांच्या काळात शृंगारे यांनी समाधानकारक काम केलं नसल्यामुळे मतदारसंघात त्यांच्याविषयी नाराजी असल्याच्या चर्चा सुरू आहेत. शृंगारे हे सार्वजनिक कार्यक्रम, पक्षाचे मेळावे, बैठका दिल्लीत किंवा सभागृहातही कधी फारसे दिसले नाहीत, म्हणून त्यांना पुन्हा उमेदवारी मिळणार की नाही याबाबत साशंकता व्यक्त केली जाते. पण शृंगारे यांच्या व्यतिरिक्त जर भाजपने उमेदवार बदलण्याचा निर्णय घेतला तर उदगीरचे माजी आमदार सुधाकर भालेराव, माजी खासदार सुनील गायकवाड यांचे ज्येष्ठ बंधू तसेच महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अनिल गायकवाड यांचं नाव उमेदवारीसाठी चर्चेत आणलेलं आहे. तसंच पंडित सूर्यवंशी, बालाजी गवारे, नारायण मिरगे असे अनेक दिग्गज भाजपचे निष्ठावंत लातूरची लोकसभा लढवण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून इच्छुक आहे. दुसरी अशी एक शक्यता आहे, समजा ऐनवेळी भाजपने हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला सोडला तर अजित पवार गटाचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांना कमळ चिन्हावर उभं करून लातूर लोकसभेची भाजपकडून उमेदवारी दिली जाऊ शकते. पण ही फक्त चर्चा आहे, कारण हा मतदारसंघ भाजप इतरांना सोडण्याचा वेडेपणा करणार का हाही प्रश्न या ठिकाणी उरतोच. महाविकास आघाडीमधून कोण इच्छुक आहेत ते पाहूया. वास्तविक मुद्दा म्हणजे लातूर लोकसभा मतदारसंघ आघाडीच्या जागा वाटपानुसार काँग्रेस पक्ष लढत आलाय. त्यामुळे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने यंदाच्या लोकसभा निवडणुकीची तयारी केलेलीच नाहीये आणि पवार गटाकडून कोणी इच्छुक उमेदवारही समोर अजून तरी आलेला नाहीये. बाकी शिवसेनेचं लातूरमध्ये राजकीय अस्तित्वच नसल्यामुळे ठाकरे गटाचा लातूर लोकसभा मतदारसंघात फारसा प्रभाव नाहीये. म्हणूनच या पक्षाकडून लोकसभेसाठी कुणी उमेदवार उभा केला जाईल याची शक्यता तशी कमी आहे. इथं मेन आहे काँग्रेस. काँग्रेसकडे लोकसभेसाठी इच्छुकांची संख्या बरीच आहे, पण त्यातून मातब्बर उमेदवार असा काँग्रेसकडे अद्याप तरी नाहीये. गेल्या निवडणुकीत ज्या मच्छिंद्र कामतांना पक्षाने उमेदवारी दिली होती ते पराभवानंतर कुठे दिसलेच नाहीये. त्यामुळे भाजपने गेल्या वेळी तिकीट कापलेल्या सुनील गायकवाड यांच्यावर काँग्रेसचा डोळा असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. गायकवाड यांना देखील इतर कुठला पर्याय नसल्याने ते महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मैदानात उतरू शकतात असं स्थानिक पत्रकार सांगत आहेत. दुसरीकडे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे पदाधिकारी आणि सेवानिवृत्त अधिकारी भाई नागराळे यांचंही नाव काँग्रेसकडून इच्छुकांमध्ये चर्चेत आहे. त्यांनी उमेदवारीविषयी काही घोषणा केली नसली तरी ऐनवेळी काँग्रेस पक्ष त्यांचं नाव चर्चेत आणून त्यांना उमेदवारी देऊ शकतं, कारण काँग्रेस पक्षातर्फे यावेळी पुन्हा उमेदवार बदलला जाण्याची चिन्ह दिसून येत आहेत. आता बोलूयात लातूरमधल्या पक्षीय संख्याबळाबद्दल. लातूर लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा येतात, त्यापैकी काँग्रेसकडे 2 आहेत, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे 2 आहेत, भाजपकडे 2 आहेत आणि अपक्ष 1 आहे, असं पक्षीय बलाबल आहे. हे बलाबल लोकसभेसाठी कसं महत्त्वाचं ठरतं ते पाहायचं झालं तर 19च्या वेळी काँग्रेसच्या सोबत राष्ट्रवादी होती. आता राष्ट्रवादीचं विभाजन झालं असून लातूर जिल्ह्यातील उदगीर आणि अहमदपूर इथले दोन्ही आमदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा भाग आहेत. राज्यात ते कॅबिनेट मंत्री आहेत. आता हे दोन्ही आमदार भाजपच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहणार हे क्लिअर आहे. बाकी लोहा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्यामसुंदर शिंदे हे शेकापचे असले तरी या मतदारसंघात भाजपाला मताधिक्य मिळत आलेलं आहे. निलंग्याचे आमदार संभाजी पाटील आणि विधान परिषदेचे आमदार रमेश कराड ही भाजपची ताकद आहे. काँग्रेस पक्षाकडे लातूर शहर आणि लातूर ग्रामीण या 2 मतदारसंघात आमदार vilasrao deshmukh यांचे दोन्ही पुत्र हेच पाठीशी आहेत. उर्वरित चारही विधानसभा मतदारसंघातील उमेदवार भाजपच्या पाठीशी आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराला 6 पैकी एकाही विधानसभा मतदारसंघात मताधिक्य मिळालं नव्हतं.
काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या लातूर शहर आणि लातूर ग्रामीण मतदारसंघातूनही भाजपच्याच उमेदवाराला आघाडी होती. त्यामुळे विधानसभा जागांमधली ही समीकरणं लोकसभेच्या निकालांवर प्रभाव पाडणारी नक्कीच ठरू शकतील. यासोबतच लातूर लोकसभेतील जातीय समीकरणं देखील प्रभावी ठरतात. ते म्हणजे लातूर लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ ओबीसी बहुल असल्याने ओबीसी समाजाची या ठिकाणी मोठी संख्या आहे. ओबीसी समाजात लिंगायत, धनगर आणि रेड्डी समाज मोठ्या प्रमाणात दिसून येतो. मतदारसंघात ओबीसी समाज 35% असून 20% दलित आणि एससी समाज आहे. मराठा समाज 18% असून मुस्लिम समाज 15% आहे आणि इतर समाज 12%. विशेषतः मारवाडी, मुस्लिम आणि लिंगायत समाजाचंही मोठं प्राबल्य इथं दिसून येतं. पण अलीकडे मराठा समाज आणि ओबीसी समाजात निर्माण झालेला वाद आणि याचा मतांवर होणारा परिणाम यामुळे जातीय समीकरणं लोकसभा निवडणुकीवरती परिणाम करणारे ठरतील का हे निकालांच्या आकडेवारीनंतरच समोर येतील. पण त्याआधी भाजप कोणता उमेदवार रिंगणात उतरवणार आणि त्याविरोधात काँग्रेस कुणाला समोर करणार यावर इथली सर्व समीकरणं अवलंबून आहेत. तुम्हाला काय वाटतं, लातूरची लढाई कशी होणार आहे? लातूरमध्ये काँग्रेस कमबॅक करेल का की भाजप आपल्या विजयाचं सातत्य राखेल? तुमची मतं, तुमचे अंदाज कमेंट करून सांगा आणि तुमच्या मतदारसंघाबाबतचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.